आपल्या न्याय हक्काकरिता अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका, कर्मचारी संघटना आपल्या तमाम मागण्या पूर्ण व्हाव्या म्हणून अनेकदा अधिकाऱ्यांशी आणि सरकारशी संपर्क साधला, मात्र सरकारने आणि प्रशासनाने न्याय हक्काकरता लढणाऱ्या या महिलांना न्याय दिला नाही. त्यामुळे सरकारचे लक्ष पुन्हा एकदा आपल्याकडे वेधण्याकरिता सरकारच्या विरोधात अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षिका कर्मचारी संघटनेने नागपूरच्या यशवंत स्टेडियम येथे जोरदार आंदोलन करून भव्य निदर्शने केली आहे. सादर आहे संवाददाता संजय मिरे यांची अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षिका कर्मचारी संघटनेच्या आंदोलनकारी महिलांशी केलेली ही बातचीत. चला तर मग बघूया, सरकार या आंदोलनकारी महिलांना केव्हा न्याय देणार? दोन रुपयांचा कढीपत्ता सरकार झाले बेपत्ता यामध्ये.
दोन रुपयाचा कढीपत्ता सरकार झाले बेपत्ता, सरकार कुणाला दिसला आहे का? अशा प्रकारची जाहिरात आपण वर्तमानपत्रात किंवा अन्य ठिकाणी गुमशुदा व्यक्ती की तलाश या नावाने दिल्या जात असते. मात्र यावेळेला आंदोलनकर्त्यांनी एक जयघोष, एक स्लोगन बनवला आहे की दोन रुपयाचा कढीपत्ता सरकार झाले बेपत्ता. मॅडम, मला सांगा की दोन रुपयाचा कढीपत्ता सरकार झाले बेपत्ता म्हणजे काय?
दोन रुपयाचा कढीपत्ता सरकार झाले बेपत्ता म्हणजे असं आहे सर की आम्ही अंगणवाडी सेविका बऱ्याच वर्षापासून अंगणवाडी येथे कार्यरत आहोत. मी स्वतः कुमारी प्रगती कडू अंगणवाडी सेविका वाठोडा वरुड तालुक्यातून आलेली आहे आणि दहा वर्षापासून अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे. माझ्याही आधीपासून पुष्कळ अंगणवाडी सेविका कार्यरत आहे आणि आज केवळ दहा हजार या तुटपुंच्या मानधनावर आम्ही काम करत आहोत. त्याचप्रमाणे असं सांगावंसं वाटतं सर की आ महागाई जी आहे ती गगनाला भिडलेली आहे आणि अशा महागाईत आम्ही आमच्या कुटुंबाचं संगोपन करण्यास आमच्या मुलाबाळांच्या डोळ्यात छोट्या छोट्या त्यांच्या नाजूक नाजूक डोळ्यात छोटे छोटे स्वप्न असतात, ते छोटे छोटे स्वप्न पूर्ण करण्याला सुद्धा आम्ही असमर्थ आहोत. आणि जी आपली दैनंदिन गरजा असतात त्या दैनंदिन गरजा आम्ही कशाबशा त्या दहा हजारात भागवू शकतो इतक्या महागाईच्या काळामध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखादं मूल आजारी पडलं किंवा नैसर्गिक आपत्ती किंवा आणखी कुठली आपत्ती जर आमच्यावर आली ती पेलण्यासाठी आम्ही अतिशय अक्षम अक्षम आहोत असं मला वाटतं. आम्ही सक्षम नाही, म्हणून सरकारने आमचा विचार करावा आणि आमच्या मानधनात वाढ करावी. त्याचप्रमाणे आम्हाला पूर्ण वेळ काम देऊन आमचा आम्हाला वेतन श्रेणी द्यावी, एवढं आमचं मान्य मागणं आहे.
वेतन श्रेणी देण्यात यावी अशी यांची मागणी आहे. मॅडम, तुम्ही कुठून आलात, काय सांगाल?
हॅलो, मी अमरावती जिल्हा, माझं गाव बेलोरा, विमलताई बोरकुटे. मी अंगणवाडी सेविका आहे. माझ्या बऱ्याच बहिणी अंगणवाडी सेविका मदतनीस तीस वर्षे सत्तावीस वर्षे कोणाला झाली, ते आता त्यांचं रिटायरमेंट आलं, त्यांना एक लाख रुपये ते सरकार देते, पण तो अजून आम्हाला मिळाला नाही. माझं असं म्हणणं आहे का त्यांना बा कमीत कमी महिन्याचे तरी चार पाच हजार रुपये त्यांच्या घरास घर चालवण्यासाठी मिळाले पाहिजे. एक रक रकमी रक्कम पैसे मिळाले तर कोणी मुलं बाळ घेतो घेऊन घेतील. तिने जे सेवा दिली चाळीस वर्षे तिच्यापाशी काय राहिलं? म्हणून मी हे आक्रोश आंदोलन आमचं नेहमी चालूच ठेवणार आहे. आणि आमच्या आम्हाला मानधन नको, वेतन हवे, कारण आम्हाला तुटपुंज्या मा मा मानधनात आमचं काही ज भागत नाही. म्हणून हे आम्हा आम्ही आक्रोश आंदोलन आम्हाला दहा हजार देत आहे आणि मदतनीसला पाच हजार, आणि त्यांचं कुटुंब कशावर चालणार आहे? निराधार बाया आहे, कोणाला कोणी विधवा बाया आहे, त्यांचं घर पार पोलन पाच हजारात होत नाही, कारण बिल महाग आहे, त्यांना घर खर्च महाग आहे, महागाई खूप झालं. या प्रमाणात त्यांना त्यांना वेतन लागू करावं अशी माझी इच्छा आहे.
बिलकुल बिलकुल महागाईमुळे वेतन लागू करावं अशी यांची मागणी आहे. मॅडम, मला सांगा तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमची शासनाला एकच मागणी आहे का आम्हाला कर्मचाऱ्याचा दर्जा पाहिजे. काहून का आमच्या अंगणवाडी सेविका जरी चार घंटे काम करत असल्या तरी त्या रात्रंदिवस काम त्यांले आहे. आणि काही सेविका चाळीस वर्षापासून काम करत आहे, पण बिचारा दहा हजारात काय होते? ह्या महागाईच्या जमान्यात चार हजारात काहीच होत नाही. आणि शासनाला आम्हाला शासनाला आमची एवढीच मागणी आहे की शासन म्हणते की निराधार, घटस्फोटित, विधवा यांना यांना घ्या, मग यांना प्राधान्य देते, तर दहा हजारात काय होते? शासनानं आम शासनाला आमचं एवढंच म्हणणं आहे काय ह्या दहा हजारात शासनाने आमचं घर चालून दाखवावं. आणि आम्ही मग त्या दहा हजारात जर शासनानं आमचं घर चालून दाखवलं तर आम्ही चालवायला तयार आहे. दहा हजारात काय होते ह्या जमान्यात? दहा हजारात काहीच होत नाही. कमीत कमी आम्हाला महागीच्या मानानं अठरा हजार तरी मानधन पाहिजे. शासन आम्हाला मानधन देत नसेल तर आम्हाला कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा. आमचा चार डिसेंबरपासून हा संप चालू आहे, पण शासन मात्र याची काहीच दखल घेत नाही आहे. शासन आमच्याकडे एखाद्या सावत्र बहिणीवानी आम्हाला वागणूक देत आहे. शासन सगळ्यांच्या मागण्या पूर्ण करते, पण आमच्या अंगणवाडी सेविकेच्या मागण्याकडे लक्षच देत नाही. आमच्या भगिनी इतक्या गरीब आहे की त्या दहा हजाराच्या तुटपुंज्या मानधन मानधनावर कसे घर चालवत असेल हे त्यांचंच त्यांना माहीत आहे. एखादा जर त्यांच्या घरातला व्यक्ती बिमार पडला तर त्या दहा हजारात त्याला विचार करायला लागते का आपण कोणत्या दवाखान्यात जावं, कसा खर्च करावा. पण शासनाला मात्र आमची कशाचीच दखल घेत नाही. शासनाला आमचं एवढंच म्हणणं आहे की शासनानं आम्हाला कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा. जोपर्यंत शासन आपल्या आम्हाला कर्मचाऱ्याचा दर्जा देणार नाही तोपर्यंत आम्ही हा संप मागं घेणार नाही. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
मानधन नको वेतन हवे, मानधन नको वेतन हवे अशा प्रकारच्या या ज्या घोषणा आहे नागपूरच्या यशवंत स्टेडियम या ठिकाणी, मग अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल किंवा पर्यवेक्षिका कर्मचारी संघटना असेल, हजारोच्या संख्येमध्ये आपल्या न्याय हक्कासाठी आज हे या ठिकाणी लोक आंदोलन करीत आहे आणि इथूनच हे लोक सरळ विधानसभेवर आपल्या मागण्यांना घेऊन सरकारचे लक्ष वेधण्याकरता म्हणून धडक मोर्चा सुद्धा काढण्यात येणार आहे.
आपण तमाम तमाम या ठिकाणी आलेल्या आंदोलन महिला आंदोलकांशी बातचीत केली, त्यांनी आपली व्यथा सांगितली आणि सांगितलं की कशा प्रकारे सरकारचं कामकाज सुरू आहे. सरकार अजूनही गंभीर नाही आहे. मागील गेल्या वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षांपासून लोक कामकाज करतात आहे. काही लोक वर गेले, काही महिलांची म्हणजे आंदोलकांची इतकी बिकट परिस्थिती आहे की लहान लहान तानुले घरी आहे, जेवायला पैसे नाही आहेत, काहींचे मिस्टर वर गेलेले आहेत, अबला नारी आहे. महिलांचं जीवन संवर्धन करायचं, महिलांचं सबलीकरण करायचं असं सरकार नेहमी म्हणत असते. काय यालाच महिलांचं सबलीकरण करण म्हणतात? असे कितीतरी नाना तऱ्हेचे प्रश्न आज उभे झालेले आहेत. सरकारने तात्काळ लक्ष द्यावं. या राज्यातील राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. राज्याचे उपमुख्यमंत्री मग ते देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, त्यांनी सुद्धा या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि परिचारिका या ज्या संघटना आहे यांच्याकडे विशेष लक्ष द्यावं, यांच्या मागण्या मंजूर कराव्यात. कोरोनाच्या काळामध्ये या लोकांनी खूप तुफान चांगलं काम केलेलं आहे. आपल्या जीवावर उदार होऊन हे लोक समाजात निघाले आणि कितीतरी कोरोना पीडितांची मदत ह्याच लोकांनी केलेली आहे. आणि अशा लोकांना आज हे उपेक्षित आहे, वंचित आहे, दुर्लक्षित आहे. मात्र तुटपुंज्या पैशावर यांना आपलं पालनपोषण करावं लागतं, तेही होत नाही. एका महिला आंदोलकांनी हेही सांगितलं की ज्यावेळेला आमच्या घरी जर कोणी दवाखान्यात न्यायचं असेल किंवा पेशंट असेल तर त्याला आम्ही न्यायचं कसं? पाचशे रुपयेसुद्धा खिशात राहत नाही. ही एक शोकांतिका आहे. याकडे सरकारने लक्ष द्यावं. हे जे अस्थायी कर्मचारी असतील आहे, अंगणवाडी सेविका मागील गेल्या पंचवीस वर्षापासून मायबाप सरकार पंचवीस किती सरकार आले किती गेले, प्रत्येक सरकारला फक्त आंदोलनकाऱ्यांनी आंदोलन करावं, आपल्या मागण्या रेटून धराव्या, मात्र काही त्याच्यावर करायचं नाही असं ठरवलेलं आहे का? आता असा प्रश्न उपस्थित होतो आहे. जुन्या सरकारला नवीन सरकार शिव्या घालतं, आरोप करतं, नव्या सरकारला जुनं सरकार शिव्या घालतं, आरोप करतं, मात्र या तुमच्या दोघांच्या तुफान शाब्दिक चकमकीमध्ये जीव जातो, बेरोजगार होतो, तो होतो हा असा गरीब वर्ग. त्यामुळे या गरीब वर्गाचं जीवन संवर्धन करावं आणि आपल्या देशाला जर महासत्ता मजबूत आणि महिलांचं सबलीकरण करायचं असेल तर खऱ्या अर्थानं कागदोपत्री सबलीकरण होत नाही. ग्राउंड लेवलवर उतरावं लागेल, यावं लागेल, यांच्या व्यथा जाणून घ्याव्या लागतील आणि यांना न्याय द्यावाच लागेल. कारण लोकशाहीमध्ये, लोकतंत्रामध्ये आंदोलन करणं हे जरी यांचं हत्यार असलं, मात्र यांच्या आंदोलनाला चांगली एक दिशा देण्याचं काम, एक निर्णय देण्याचं काम हे सरकारचं आहे. कारण सरकारला मायबाप असं म्हटलं जाते. मायबाप सरकारने जर यांच्याकडे लक्ष द्यावं आणि जर यांचं लक्ष दिलं नाही तर काय कराल तुम, जर तुम्हाला लक्ष दिलं नाही सरकारने तर?
बेमुदत संप चालू ठेवू.
कोणी म्हणतात मद मतदान करणार नाही, कोणी म्हणतात बेमुदत आमरण उपोषण करू. मग लोकसभा असेल, विधानसभा असेल, ह्या निवडणुका समोरच आलेल्या आहे आणि जर यांना न्याय मिळाला नाही तर मग ती कुठलाही पक्ष असो, कुठलाही राष्ट्रीय असो, क्षेत्रीय प पक्ष असो, त्यांच्या उमेदवाराला हे लोक मतदान करणार नाही. आणि जर या लोकांनी मतदान केलं नाही तर त्यामध्ये तुम्हा सर्वांचं नुकसान होऊ शकते. मी मतदारांना, या आंदोलकांना हेच सांगतो की मतदान जरूर करायचा, तो आपला अधिकार आहे, पण मतदान एका चांगल्या योग्य व्यक्तीला करायचा असं यांचं म्हणणं आहे. आणि जर त्यांना नाही जर केलं, त्यांना जर यांनी मतदान नाही केलं तर त्याचा खूप मोठा परिणाम येणाऱ्या विधानसभा लोकसभावर होईल आणि आज जे राज्यकर्ते आहे त्यांना खाली उतरावं लागेल. याकडे विरोधक आणि सत्ता पक्ष दोघांनी लक्ष द्यावं, लवकरात लवकर यांच्या मागण्या पूर्ण कराव्या, अशीच काय ती या गोरगरीब जनतेची माफक मागणी आहे. आता सरकार यांच्या मागण्या केव्हा पूर्ण करतं याकडे सुद्धा सबंध राज्यातील लोकांचं लक्ष लागलेलं आहे. सरकारने चांगलं काम केल्यास निश्चितच हे लोक सरकारचं कौतुक करतील आणि सरकारने यांच्या मागण्या पूर्ण नाही केल्या आणि पुन्हा तसेच जर ताटकळत त्यांचे प्रश्न प्रलंबित ठेवले तर नक्की पुढच्या वेळेला असे आंदोलनं होईल आणि सरकारचा धिक्कारसुद्धा हेच लोक करतील यात तीळ मात्र शंका नाही. नागपूरच्या यशवंत स्टेडियम परिसरातून कॅमेरा पर्सन विशालसह संजय वीरे, karanews, Nagpur.